3-4 दिवस झालं मला बरं वाटाणा गेलंय. 4 दिवस झाला. त्यांना काय म्हणली, चला दवाखान्याला, तर नको मला. इथं का ती इष्टी पण येणार गेली आणि रिक्षा पण नाही की इथं गावात. जावं लागतंय चलत, लांब जाईल, 1-2 किलोमीटर चलत जावं लागतं. चला म्हणल्यावर कुणी येत नाही ते, त्यांना काय उचलून न्यायचं होय. काय झालं अरे? बरं वाटानं गेले. त्रिशा पण बरी झाली आता, त्याला पण सर्दी आहे थोडी आणि खोकला आहे. माझं तर डोकंच लई दुखायलं, डोक्यानं येड लागलंय मला. कुठं चला म्हणलं तर येत नाही. कुठं इकडं जायचंय तिकडं जायचंय, मला यायचं नाही, मी येणार नाही, जातो एकटी. एकटी कसं जाणार मी? येऊ नको. त्यांना काय बळजबरी आहे हो आपली? कुणाला बळजबरी करायची नाही.
बाय बाय केलं.
दवाखान्याला यायचं नाही, कुठं जायचं म्हणल्यावर त्यांना यायचं नाही. एकटी जायचं आपण जिथं जायचं ते. आणि खोटं बोलली, खोटं बोलली, काय त्यात खोटं बोलली? काय बोलली? जेवण करून गेलता शाळेवर, एवढीशीच गोष्ट. असं बापडे खोटं बोलली, खोटं बोलली. घरातलं काम करायचं, घरी बसायचं. माजली काय माजली मी? घरात बसून माजली होय? सकाळी पण मला हातात कॅटली धरलेली होती तेलची, तर असं निसटली हातातनं. तर माझ्याकडं काय चुक आहे? हातातनं निसटली. त्रिशा आलती जवळच, पायातच आलती.
हातात ताकद नाही का मग हातात गच पकडायला?
ताकद असली असती तर कशाला निसटली असती ती?
भदीर.
आहेच मी भदीर. मी कुठं शाने आहे? भदीरच आहे की मी. इज्जत नाही, नीच आहे. सैन करण्याची शक्यता.
स्वतःच्या तोंडानं म्हणायले, आम्ही नाही म्हणत. तू
मी व्हिडिओ तर बघतीस की कुणाचा, कोण कुणी बोलतीत ती. कुणाचा व्हिडिओ नाही बघितल्यावर एक साहजिक, पण व्हिडिओ तर बघते की मी लोकांचं. त्यामुळं कोण काय बोलतंय मला माहीत असतंय की. कसं पण टाकून बोलायचं.
कुठं जायचं म्हणलं की नको, दवाखान्याला जायचं म्हणलं की नको, आणि त्यांची माणसं लागते त्यांना जवळ.
नाही, तुझ्या माणसाला घेऊन बसतो माझ्या उरावर.
मी कुठं म्हणाय लोकाला माझ्या माणसाला घेऊन बसा.
माझ्या टायमाला पडती ती माझी माणसं म्हणून लागतात मला, आणि जे पडती ती तेच लागती ती मला. कोणाला पण माझा भाऊ न माझी बहीण अन करत बसत नाही मी.
माहीत आहे मला.
माझ्या सगळ्या बहिणी मला जीव लावती, ती बहिणीला जीव लावतो मी. भाचा, भाची.
मला माहीत मला माहीत आहे ती कोण कोण जीव लावतात.
तुझी ती थर्ड क्लास माणसं त्यांना देऊ काय किंमत आणि त्यांना करू काय जवळ?
मी म्हणायली का कोणाला जवळ करा म्हणून?
थर्ड क्लासातली क्लास आहे ती, थर्ड फिफ्थ क्लास.
त्यांना गरज नाही जवळ करण्याची.
माझं नडलंय.
कोणाचं नडत नाही.
भांडणं काढते माहीत आहे की मला.
माझं व्हिडिओ चालू आहे, तुम्हाला कोण बोला म्हणायलंय मधी मधी? माझं माझं बोलायली की मी व्हिडिओ मध्ये उगच्या उगच कालवा. त्यामुळं मला व्हिडिओ टाकूच वाटत नाही. काही मधीच कालवा आहे यांचं. एक दिवस सुखाचा नाही, एक दिवस. जीव देऊन टाकू वाटायले, मरूच वाटायले मला तर. एवढा वैताग आलाय घरात, मी मोल करीन.
भुंकणारे कुत्रे चावत नसतात, मरतो म्हणणारे कुणी मरत नसतात. वा वा, क्या शेर बनाया नेता भाई तूने.
आणि मेल्यावर मग कळती ती माणसाची चीज काय असते ते मेल्यावर.
ना तेरी आने की खुशी, ना तेरे जाने का गम, जा.
रोएंगे एक दिन ना एक दिन कुत्ता हम रोएंगे, कुत्ते जरूर रोएंगे एक ना एक दिन.
दूसरे चप्पल से मार खाएंगे आता असं वाटतं.
मध्ये कोण बोलायला लावायलाय त्यांना?
ना तेरी आने की खुशी, ना तेरे जाने का गम, ना तेरी आने की खुशी, ना तेरे जाने का गम, जा कुत्ती जा, देख लेंगे दूसरी हम. वाह वाह, क्या शेर बनाया नेता भाई तूने, वाह.
तीन बोकडा आहे ती, तीन बोकडं, दोन बोकडं आहे तीन, एक पाटरू आहे. मग कळल एक ना एक दिवस. मध्ये मध्ये बोलायचं कालवा.
आता त्या पोरीला कशी मारती बघ की.
कशी मारते?
चापट तिला, तिचा हात तुम्ही बघितलं ना आता सगळ्यांनी?
हात वर का मारले त्यांना विचारा की.
पोरीला रप्पणी चापट दिली आता.
व्हिडिओ चालू आहे आणि कपडा काढायची काय गरज आहे का तुझी?
उगा जीवन डोक्याला.
तिला कळतंय का?
अगोदरच.
त्या कुत्रीला तर कळतंय ना आर्यन?
कुत्रीला तर कळतंय.
मग त्या कुत्रीला नीट राहायला सांग.
मी काय चालली काय कुठं आता? तुझे कपडे काय झालत?
अगं ए पोरे, ती राहू दे की, नको ही, दे इकडं.
या भाऊ.
हा.
अंगात तर एक कपडे ठेवत नाही ती. इथं काय उन्हाळा आहे का वाळायला कपडे? 5 मिनिटात पाऊस यायला, कपडे वाळाना गेली. त्यांना काय माझी फजिती आहे कपडे वाळवण्याची. आणि 3 दिवसाचा एक पॅन्ट आहे आणि 3 दिवसाचा एक शर्ट आहे असं म्हणते ती अजून.
रड म्हणावं कुत्रीला आर्यन, रड म्हणावं.
रडायला कुणी गेलं नाही ते रडायला.
रडायलाच आली ती आता.
रडायला आली.
माझी ही पॅन्ट 8 दिवस झालं बघ नाही धुवायला आर्यन. फक्त साबण निरमा आणून द्यायला मी आहे.
आणि माझी
माझं धुवायला हाताला मरायचा गोळा उठतोय.
माझी पण पॅन्ट बघ.
धुईचं मग. हे तर माझा जीव चाललाय, लोकाला काय करायचंय मला?
मरत नसत्यात असले भुकणारे.
मरत नाही. नरडं पण सुजलंय मला.
ती का भांडणं काढती, ही असं का करायली, हे मी माझ्या व्हिडिओत सांगल. तिच्या एका कुत्रीच्या व्हिडिओत मी काय बोलणार नाही, पण माझ्या व्हिडिओत सांगतो तुम्हाला काय नेमकं कशामुळे ही अशी करायली ती.
करायली. कुणाचं कुणाला अधिकार आहे का कुणाचं माझ्यावर? आणि माझं पण कुणावर नाही. चला मानायचं. जायचं होतं मला या, पण चला म्हणल्यावर नको नको आहे त्यांना.
तर तुम्ही आज एका कुत्रीचा व्हिडिओ बघितला असेल.
बरे.
तिनं व्हिडिओ टाकलाय की ती त्या व्हिडिओमध्ये बोलते, ती आता माझ्या समोरच हा.